वाटतंय की ह्या मतदारसंघातून हा येऊ शकतो हा कॅन्डिडेट, अशा लोकांना दिलं जातं ना, सर्वे केला जातो ना.
नाही, आपला प्रश्न फार चांगला आहे की नेतृत्व आहे का.
त्यानंतर मग तसे तसे
नेतृत्व जे नेहमी जे असतं ना ते पक्षाने अपॉइंट करायचं असतं. पक्षाची ही जबाबदारी असती की त्यांनी समाजातून जे व्यवस्थित जे काम करतात, ज्यांच्या मागं लोकांचा आधार आहे आणि ज्यांचं कार्य चांगलं आहे किंवा ज्यांची प्रतिमा स्वच्छ आहे, अशा लोकांची नेमणूक पक्षीय पातळीवर जेव्हा केली तर ॲटोमॅटिक पक्षाला प्रतिनिधित्व मिळतं. कारण सुरुवात कुठं होती, जर महत्त्वाचं पद जर आहे, समजा आता अध्यक्षपद शहराचं असेल, ते जर अल्पसंख्याक समाजाला दिलं, आत्तापर्यंत किती वेळा दिलं आपण जरा रेकॉर्ड पाहावा, एकदा पण नाही. एकदा फक्त ते दिलं होतं, ते कधी दिलं होतं, जेव्हा इंदिरा गांधी हरल्या होत्या त्यानंतर काही दिवसांकरता अमिनुद्दीन पेनवाले साहेबांना दिलं होतं, पण त्यावेळी ती काळाची गरज होती. इकडं अमिनुद्दीन पेनवाले होते, तिकडं अहमदनगरला असीर साहेब होते, असे बरेचसे लोक होते. त्यावेळेस काळाची गरज होती, कारण त्यावेळेस लोकांनी जास्त साथ त्या पक्षाला, काँग्रेस पक्षाला त्यावेळेस दिली नव्हती. जेव्हा पक्ष ह्या नेमणुका करत नाही महत्त्वाच्या पदांवर पक्षीय पातळीवर, तर त्याचं प्रतिनिधित्व इतर ठिकाणी दिसून येत नाही. कारण काय होतं, जेव्हा पक्षीय पातळीवर कार्ड कमिटी अपॉइंट होती आणि जी सिलेक्शन करते कॅन्डिडेटचं, कॉर्पोरेशनला असू द्या, जिल्हा परिषदला असू द्या, पंचायत समितीला असू द्या, कुठेही असू द्या, त्या कार्ड कमिटीत जेव्हा तुमच्या समाजाचं प्रतिनिधित्व असेल त्यावेळेस तो आपल्या समाजाची जी काही गोष्ट असेल ती समोर ठेवू शकतो आणि तसं घडवून आणू शकतो. त्याच्यामुळं संधी मिळाली हे जे आपलं म्हणणं आहे ते संधी मिळालेलीच नाही. संधी मिळाली पाहिजे, निर्णय प्रक्रिया ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी मिळाली पाहिजे.
नाही, मग निर्णय तुम्हाला मिळत नाही ना, मग तुम्ही तुमचे स्वतःचे उमेदवार का नाही उभे करत?
पक्ष का नाकारतो सर, पक्ष का नाकारतो, याची कारणं आहेत का तुमच्याकडे?
नाही, पक्ष बघा, आता मी गेली 40 वर्ष पक्षामध्ये, मी नगरसेवक 1992ला झालो, त्यानंतर निवडून आलो, माझा वार्ड SC झाला, मला दुसऱ्या ठिकाणी मागितलं, मिळालं नाही.
हो हो
परंतु पक्षामध्ये प्रस्थापित एकदा निवडून आला तो दुसऱ्या वेळेला त्याला निवडणुकीसाठी संधी उपलब्ध करून पक्ष देत नाही. आणि पक्ष देत नाही म्हणजे त्यांचं चुकीचं कामकाज आहे. त्यांना असं वाटतं की हा नको, आता एकदा झाला ना मग नवीन पोराला काढा, मग त्याला म्हणजे त्यांनी आमच्या समाजामध्ये एक अशा विचलित परिस्थिती निर्माण करून दिली. 40-40 वर्ष काम केलेल्या, 50-50 वर्ष काम केलेल्या पक्षातली माणसं आहे. जर उभं आता विधानसभा, कसब्याची विधानसभा पोटनिवडणूक झाली, पोटनिवडणुकीमध्ये या ठिकाणी तुम्ही संधी अरविंद शिंदे मागत होता, मी बी मागितलं होतं, मला बी तर मी बी निवडून आलो असतो. कारण कसब्याच्या परिस्थितीमध्ये मुस्लिम, ब्राह्मण, मराठा हा तीन समाजाचा भरणा आहे आणि काँग्रेस पक्षाचे 35-40 हजार मतं आहे.
हो.
गेल्या वेळेला अरविंद शिंदेच्या वेळेला शिवसेनेचा उमेदवार उभा होता, त्यामुळे त्यांनी पण 10,000 मतं खाल्ली, अरविंद शिंदे 10,000 पडले. यावेळेला शिवसेना राष्ट्रवादी एका मिळून काम केलं म्हणून तर रवींद्र धंगेकर आलं. पॅटर्न बिटर्न काही नाही. यावेळेला आम्ही मागतोय कसब्यामध्ये, तुम्ही द्या. आणि शेवटी ज्या पक्षामध्ये आम्ही काम करतो, काम करता आम्ही बघत आहे ना. आता रोहित टिळक होते, ब्राह्मण होते, आम्ही बघितलं, आम्ही पंजा, बस विषय संपला. शांतीलाल सुरतवाला होते, मी गेल्या 10 इलेक्शनमध्ये काम केलेलं आहे, 2 पोटनिवडणूक आणि 8 पंचवर्षीय योजनेमध्ये. आम्ही कधीच जातपात बघत नाही. आम्ही म्हणतो आमचा सेक्युलर पार्टी आहे. उलट काँग्रेस पक्षाने आम्हाला तर बरोबर घेत नाही, आम्हाला सत्तेमध्ये सहभागी करून घेत नाही. तर मोदीचा तुम्ही धन्यवाद माना, कारण त्यांनी जो छळ केला आमचा, जो आम्हाला त्रास दिला, त्याच्यामुळे आम्ही एकत्र आलो, तुम्हाला मदत केली.
हा, त्याच्यामुळे तुम्ही इकडे.
जर त्या मोदीने आमच्या डोक्यावर हात ठेवला असता समाजामध्ये, आता आम्हाला राजकीय अस्पृश्यता मानली नाही पाहिजे असा म्हणणारा मी कार्यकर्ता आहे. 50 वर्षानंतर मला कळतंय की आपण यांना बायकाट करतो, BJP आणि उत्तम कशाला बायकाट करू पाहिजे. सामाजिक समतोल राहील, समाजाला प्रतिनिधित्व राहील, सगळ्याबरोबर राहा असं आमची इच्छा आहे.
आणि पदाधिकारी
नाही नाही, तुम्हाला जर प्रतिनिधित्व पक्ष देत नसेल कुठला
बरं, ही कंडिशन आपल्या आपल्या
हा
तर तुम्ही मग तुमचे
महाराष्ट्रात आहे का सगळीकडे आहे?
सगळे
उमेदवार का नाही उभे करत? प्रत्येक वेळी माघार का घेता?
नाही, हा
काय उमेदवार माघार
हा
बंडखोरीसाठी नाही गेलेलो आहे आम्ही. आमच्या भावना मोकळ्या आणि चिंतन बैठक शेवटी महाविकास आघाडीच्या विरुद्ध जाऊन बंडखोरी करण्यासाठी जमलो नाही आम्ही. आमच्या ज्या भावना आहे समाजाच्या, त्या तुमच्या माध्यमातून त्यांना पोहोचाव्यात, बाकीच्या लोकांना पोहोचवण्यासाठी इथे बसलेलो आहोत.
जर आता विधानसभेला जर तुम्हाला दिलीच नाही तर मग तुमचे उमेदवार उभे करणार का?
नाही, तो आता तो निर्णय आम्ही घेतला नाही अजून.
बघू ना, आता एवढ्या लवकर तो निर्णय घेणार नाही.
त्याशिवाय ताकद कळत नाही ना.
हा बरोबर आहे ना.
नाही नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे. म्हणजे आमचं उपद्रव मूल्य दाखवत, तुमचं म्हणणं आहे काय आमचं उपद्रव मूल्य आम्ही
ऐका ना,
नाही नाही, मी उभे राहणार ना, मी
पक्षांना दाखवून जातो.
ऐका ना, हा दुसरा ट्रॅप आहे की कोणताही समाज हा जर एकटा उभा राहायला बंडखोरी केली तर त्याला कितपत इतर समाज मदत करतील हा वेगळा विषय आहे.
उभे राहणार नाही दिला तर.
आणि त्याच्याबद्दल आपण आमच्यापेक्षा जास्त नाडी आणि नस जनतेची जाणतात असं आम्ही समजतो.
आणि जे पदाधिकारी पक्षाचे त्यांचं नेतृत्व उभं करण्याची जबाबदारी पक्षाची आहे का नाहीये? समाज त्यांना देतो, पण जाणीवपूर्वक त्यांचं एक नेतृत्व उभं राहील.
कोणी बघा, कोणी कार्यकर्ता सक्षम नसतोच,
तोपर्यंत तुम्हाला उभं राहावं लागेल ना,
हा,
तो एक
तुम्हाला ताकद दाखवावं
ते लोकांचं
ताकदवान असतो, त्याला
लागेल ना.
नेतृत्व उभं राहील ना त्याचं.
सर्व सामायिक ताकद दिली तर तो वरती येऊ शकतो.
हा.
या ठिकाणी शहरामध्ये सामायिक ताकद दिलीच नाही ना. अमिनुद्दीन पेनवाले ज्या वेळेला इंडिकेट सिंडिकेट झाली, काँग्रेसची परिस्थिती काहीच नाही, उभं राहिला, पत्रक वाटायला लोक नव्हती, रस्त्यावर बसून काँग्रेस वाढवली. नंतर हा काँग्रेसचा ताबा घेतला, तो पवार साहेबांकडे होता ताबा, रेड्डी काँग्रेसमध्ये, पण त्यानंतर ताबा घेतला, रस्त्यावर बसून काँग्रेस वाढवली, त्या नेतृत्वाला पण तुम्ही संपवलं.
म्हणजे असं.
त्याच्याबरोबर राहणारे 50 कार्यकर्ते शहरामध्ये असे होते जे आमदार होऊ शकते, नगरसेवक होऊ शकते, सर्व काय, त्यांना पण नाही मिळालं. आता आम्ही तो एक पॅचअप म्हणजे 40 वर्षात ती लोकं बिचारी गेली या जगातून, पक्षाला सोडलं नाही. आता आम्ही दुसऱ्या पिढीतले कार्यकर्ते, आम्ही पण एक शेवटचा घटका आहे, पण आता नवीन जे पोरं आमचे कार्यकर्ते त्यांना कधी संधी मिळेल, म्हणून आता आम्ही ठामपणे समोर आलोय की पक्षाने हे केलं पाहिजे, नाही केलं ह्याचे परिणाम पक्षाला भोगावे लागेल.
नेमके परिणाम काय भोगावे लागतील?
तुम्ही
तो कळेल ना. आता याच्यानंतर आमची एक चिंतन मिटिंग आहे.
त्यासाठी चिंतन बैठक ठेवलेली आहे.
आता हे झालं ना, एक 8 दिवसामध्ये या शहरामध्ये सर्व पक्षी मुस्लिम कार्यकर्त्यांची आम्ही मेळावा घेणार आहोत. त्यामध्ये आमचं रूपरेषा ठरणार आहे. आमचे जे वरिष्ठ नेते आहेत अजून बाहेर पण आहेत, ते समोर येतील आणि आम्ही एक आमची लाईन ऑफ ॲक्शन घेऊ. आमचा दबाव आहे काँग्रेस पक्षावर, तिथं आमचा हक्क आहे, तिथं आमचं आयुष्य तिथंच घालवलं आम्ही.
मग शरद पवार साहेब, आता उद्धव साहेब आले आमच्याकडं, आम्ही त्यांच्याकडे जवळ गेलो, कारण त्यांच्यावर मुस्लिम समाजाचं असं आहे, जास्त कुणावर अन्याय झाला ना त्याच्याकडे जातो. तर आता आम्हाला असं वाटतं उद्धव साहेबांवर फार अन्याय झाला म्हणून मुस्लिम समाज त्यांच्याबरोबर आहे. आता आमचा अन्याय दूर करायचा असेल उद्धव साहेब करतील.